अमेरिकेचा मुलगा सांगलीच्या आटपाडी जिल्हा परिषद शाळेत आपल्या मुलाला मातृभाषेत शिक्षण मिळावं यासाठी पालकांनी घेतला निर्णय. शिक्षणाच्या शोधात अनेक पालक आपली मुलं परदेशातील प्रतिष्ठित शाळांमध्ये घालवतात. मात्र परदेशात स्थायिक असूनही आपल्या मुलाला मातृभाषेत शिक्षण मिळावं म्हणून भारतात परत येण्याचं पाऊल जर कोणी उचलत नाही. पण SANGLI जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील एका पालकाने पाऊल उचललं आहे आणि अमेरिकेतील न्यूयॉर्कमध्ये राहणाऱ्या शेळके कुटुंबियांनी आपला मुलगा विहान याला थेट जिल्हा परिषदेच्या शाळेत दुसरीमध्ये दाखल केलं आहे. विहान याचे वडील विजयकुमार शेळके आणि आई भारती हे दोघंही सध्या न्यूयॉर्कमध्ये IT engineer म्हणून कार्यरत आहे. विहान याचं शिक्षण उत्तर कॅरोलिनाच्या शार्लोट येथील हॉकरिज प्राथमिक शाळेत सुरू झालं होतं. मात्र मराठी भाषेशी त्याचं आणि शिक्षणाशी घट्ट नातं तयार व्हावं, मातीत रुजलेली मूल्य आत्मसात व्हावीत या उद्देशाने पालकांनी विहानचं शिक्षण काही काळासाठी भारतातच, तेही मराठी माध्यमातून करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे विहानला त्याचे मामा डॉक्टर उमेश बालटे यांच्या गावी म्हणजेच आटपाडीत आणण्यात आलं. सांगोला हे शेळके कुटुंबाचं मूळ गाव असलं तरी आजोळ आटपाडी असल्याने जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1ची निवड त्याच्यासाठी करण्यात आली. सोमवारी विहानसह इतर विद्यार्थ्यांचे गुलाबफूल देऊन स्वागत करण्यात आलं. मुलाला मराठी कसलेच बोलता येत नाही, त्याचा सांभाळ करत असताना अनेक अडचणी येत असल्याने आणि आपल्या मातीशी मुलाची नाळ जोडली जावी म्हणून त्याच्या आईवडिलांनी विहानचा प्रवेश आटपाडी येथील मराठी शाळेत घेतला असल्याचं त्याचे नातेवाईक सांगत आहेत. आटपाडी जिल्हा परिषद आमच्या शाळेत विहानच्या आई आणि वडिलांनी विहानला शाळेत घातलं हे कौतुकास्पद आहे. आमच्या शाळेत विहानच्या मामाच्या दोन्ही मुलांनी शिक्षण घेतले आहेत, घेत आहेत. त्यांची तयारी आणि शिक्षण पाहून त्यांनी हा निर्णय घेतला आहे असंही शिक्षकांनी म्हटलेलं आहे.
नमस्कार. आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये आता सन 2025-26मध्ये विहान विजयकुमार शेळके अमेरिका स्थित न्यूयॉर्कमधील हॉपली ज्या शाळेतून आलेल्या विद्यार्थ्यांना प्रवेश घेतलेला आहे. आता आटपाडी तालुका किंवा त्या विहानचं जे मूळ गाव सांगोला आहे, तर हे माणदेशामध्ये येते. माणदेशामधली माणसं ही खूप हुशार आहेत, म्हणजे अगदी पूर्वीपासून आपल्या साहित्य रत्नांमध्ये माणदेशी रत्न खूप आहेत. त्याचप्रमाणे माणदेशी लोकांच्या बुद्धिमत्तेमध्ये कुठेही कमतरता नाही, अतिशय हुशार माणसं आहेत. म्हणजे इथं दुष्काळ जरी असला तरी बुद्धिमत्तेचा दुष्काळ इथं कुठेही दिसून येत नाही. आणि अशा या माणदेशातून गेलेला हा मुलगा यानं परत आमच्या शाळेमध्ये प्रवेश घेतलेला आहे. त्या मुलाचे मामा उमेश बालटे यांच्या दोन मुली आमच्या शाळेत अगोदरच आहेत. त्यांची तयारी वगैरे बघून त्यांनी आमची शाळा निवडलेली आहे आणि त्यांना मातृभाषेतून पुढे शिक्षण मिळावं अशी अपेक्षा असल्यामुळं त्यांनी म्हणजे या ठिकाणी ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि आम्ही सुद्धा त्याला चांगल्या पद्धतीनं मातृभाषेतून किंवा त्याचं थोडंसं इंग्लिश वगैरे.
मी अरविंद केरू गवळी, वर्ग शिक्षक, इयत्ता दुसरी.
आमच्या शाळेमध्ये विहान विजयकुमार शेळके हा न्यूयॉर्कमधील हॉकरिज या प्राथमिक शाळेतून आज आमच्या जिल्हा परिषद आदर्श शाळा आटपाडी नंबर 1, तालुका आटपाडी, जिल्हा SANGLI येथे प्रवेश घेतला असून आमच्या शाळा निवडण्यामागे त्या विद्यार्थ्याच्या मामाच्या दोन्ही मुली आमच्या शाळेत शिकत आहेत. त्यांची प्रगती पाहून त्या मुलांच्या पालकांनी आपल्या मुलाला आमच्या शाळेत पाठवण्याचे ठरवले. या ठरवण्यामागे आमच्या शाळेत प्रामुख्याने विविध उपक्रम राबवले जातात. यामध्ये विविध शासनाच्या योजना 100% दिल्या जातात, आदर्श परिपाठ घेतला जातो, तसेच विविध स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन केले जाते आणि भव्य सायन्स पार्क या शाळेमध्ये आहे. शाळेची शिस्त, क्रीडांगण, सांस्कृतिक कार्यक्रम यासारखे शालेय सहशालेय उपक्रम या शाळेमध्ये घेतले जातात.
Bureau report, SBN Marathi, Atpadi.